आज आपण आपल्या रेसिपीमध्ये छान sugar free ladu बनवत आहे. या लाडूमध्ये आपण साखर, गूळ कशाचाच यूज केलेला नाही आहे. हे लाडू ज्यांना शुगर आहे ते सुद्धा खाऊ शकतील आणि ज्यांना हिमोग्लोबिनचा प्रॉब्लेम आहे ते सुद्धा खाऊ शकतील. ज्यांना गोड खाण्याची खूप इच्छा असते पण साखर गूळ खात नाही ते सुद्धा खूप आवडीने खातील. त्यामुळे
श्री स्वामी समर्थ. मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये sugar free ladu बघणार आहे, जे ज्यांना शुगर आहे ते सुद्धा खाऊ शकतील आणि ज्यांना हिमोग्लोबिनचा प्रॉब्लेम आहे ते सुद्धा नक्की खाऊ शकतील. याने त्यांचा हिमोग्लोबिनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि त्यांचं हिमोग्लोबिन सुद्धा वाढेल. तर चला जास्त वेळ नाही करता लवकर सुरू करूया.
त्यासाठी आपण सर्वात पहिले साहित्य बघून घेऊ. इथं सुकं खोबरं घेतलं मी अर्धी वाटी, बदाम अर्धी वाटी, खजूर 1 वाटी भरून मोठी, मखाना 1 वाटी भरून आणि खसखस 1 चम्मच छोटा, काजू अर्धी वाटी, अक्रोड आणि तूप 2 चम्मच. सर्व साहित्य आपण बघून घेतलं. यामध्ये तुम्ही बदामचं प्रमाण कमी ठेवलं तरी चालते. उन्हाळा असल्यामुळे बदामचं प्रमाण थोडं मी कमीच ठेवलं. तर सर्वात पहिले आपल्याला खजूर मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घ्यायचे. खजूर यूज करायच्या अगोदर यामधल्या पूर्ण बिया आपल्याला काढून घ्यायच्या. यामध्ये भरपूर साऱ्या बिया असतात, त्यामुळे बिया काढल्यानंतरच मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्या. इतपत आपल्याला बारीक छान खजूर फिरवून घ्यायचे. बघू शकता, थोडे जरी राहिले खजूर तरी चालते, नंतर थोडे मेल्ट होतात जेव्हा आपण गरम करतो तेव्हा. त्यानंतर मखाने घेतले. मखाने आपल्याला छान 2 मिनिटं भाजून घ्यायचे. 2 मिनिटं मखाने मी भाजून घेतले. एकामध्ये वाटीमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर बदाम आणि काजू तशाच पद्धतीने अगदी 2 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे. उन्हाळा असल्यामुळे जास्त वेळ आपल्याला भाजायचं काम नाही. त्यामध्येच मी अक्रोड सुद्धा टाकून घेतले. अक्रोड सुद्धा आपल्याला 2 मिनिटं याच्या सोबतच भाजून घ्यायचे. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला पूर्ण काढून घ्यायचे आणि नंतर त्याच भांड्यामध्ये आपल्याला खिसलेलं खोबरं सुद्धा 2 मिनिटं भाजून घ्यायचं. यामध्ये कुठेही मी तूप टाकलेलं नाहीये, फक्त ड्रायच भाजून घेत आहे. त्यानंतर खसखस भाजून घेऊ थोडी. खोबरं मी सुकच घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं नाहीये. त्यानंतर कढईमध्ये 1 छोटा चम्मच तूप टाकून घ्यायचं आणि आपण जे खजूर बारीक करून घेतले ते यामध्ये टाकून घ्यायचे. गॅस अगदी कमी करायचा.
कमी गॅसवर आपल्याला छान थोडं मेल्ट होऊ द्यायचे हे खजूर. यामध्ये तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये गूळ टाकू शकता, पण खजुराचं प्रमाण जर थोडं जास्त ठेवलं तर गोड टाकायचं काम नाही, गुळही नाही आणि साखरही नाही. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला आपण काजू बदाम टाकून थोडे जाडसर बारीक करून घ्यायचे, जास्त पेस्ट बनवायचे नाही, अगदी थोडे जाडसरच ठेवायचे आपल्याला. बघू शकता इतपतच आपल्याला बारीक करायचे. थोडे राहिलेले काजू बदाम आपण थोडे खलबीतात ठेचून घेतले तरी चालते, मात्र मखाने आपल्याला मिक्सरच्या भांड्याला फिरवायचे नाही. मखाने थोडे जाडसर छान लागतात या लाडूमध्ये, त्यामुळे मी खलबित्यामध्ये थोडे जाडसर कुटून घेत आहे, कारण मिक्सरच्या भांड्याला एकदम पेस्टच होते, त्यामुळे मी हे खलबित्याला कुटून घेत आहे. तुम्हाला जर पेस्ट आवडत असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्याला फिरवलं तरी चालते. त्यानंतर खलबित्यामध्ये मी पूर्ण मखाने असे छान जाडसर कुटून घेत आहे. हे लाडू एक महिना जसेच्या तसेच राहतात, खराब होत नाही. तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता हे लाडू आणि शुगरवाले सुद्धा खाऊ शकतात. यामध्ये आपण गुळ साखर कशाचाच यूज करत नाहीये. जेव्हा मुलांना छोटा दुसरा टिफिन द्यायचा असतो तेव्हा सुद्धा अगदी परफेक्ट असं ऑप्शन आहे हे, कारण मुलं खजूर वगैरे खात नाही, तर खजूरने पुन्हा ब्लड सुद्धा वाढते आणि मुलांना जर खजूर दिला खायला तर मुलं खात नाही, तर असा हे बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही मुलांना अशा प्रकारे खजूर, काजू, बदाम सर्वच ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये देऊ शकता आणि तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही अजून यामध्ये दुसरे सुद्धा ड्रायफ्रूट यामध्ये टाकू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल असले ते सर्व ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर 2 मिनिटात खजूर आपलं मेल्ट झालेले आहे. आपण जे सारण बनवून घेतलं ते यामध्ये टाकून घेतलं, पूर्ण टाकलेलं नाही मी, पहिले थोडंच टाकलेलं आहे. नंतर आपल्याला वाटलं तर परत टाकून घ्यायचं, नाहीतर ते दुसऱ्या लाडूमध्ये यूज केलं तरी चालते तुम्ही. तर अगदी माझं एक छोटी वाटी भरून राहिलं होतं, बाकी सर्व या खजूरमध्ये बसलं, कारण मी खजूरचं प्रमाण थोडं जास्त ठेवलं. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. गॅस अगदी कमी याच्यावर सुरू आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला छान थंड करून घ्यायचं. जास्त वेळ थंड करायचं नाही, थोडा हाताला लाडू बनवल्या जाईल इतपतच आपल्याला थंड करून घ्यायचं. याचे तुम्ही लाडूऐवजी बर्फी सुद्धा बनवू शकता. तर सर्वात पहिले आपल्याला हाताला तूप लावून घ्यायचं, जेणेकरून लाडू आपल्या हाताला चिपकणार नाही. आणि मी इथे छोट्या छोट्या साईजचे छान लाडू बनवून घेतले. लाडू डब्यात भरायच्या अगोदर पूर्ण थंड करून घ्यायचे आपल्याला लाडू.
एका प्लेटला तूप लावून याची पूर्ण बॅटर त्या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं. यात अशा प्रकारे तुम्ही त्याची बर्फी सुद्धा बनवू शकता. लाडू ऐवजी तुम्ही बर्फी सुद्धा याची बनवू शकता. आणि ज्यांना शुगर आहे त्यांना तर अगदी परफेक्ट ऑप्शन आहे हे खाण्यासाठी. ज्यांना हिमोग्लोबिनचा प्रॉब्लेम आहे त्यांनी तर आवर्जून खा. एक लाडू खाल्ला सकाळी की दिवसभर छान एनर्जी टिकून राहते. काजू बदामचं प्रमाण तुम्ही कमी ठेवलं तरी चालते आणि याच्यामध्ये अजून दुसरे ड्रायफ्रूट टाकले तुमच्या आवडीप्रमाणे तरी चालते. त्यानंतर इथे छान सर्व लाडू मी इथे बनवून घेतले. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि ज्यांना शुगर आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना शुगर आहे त्यांना गोड खाण्याची इच्छा जरी असली तर ते शुगरमुळे खाऊ शकत नाही, तर ते आता सहजपणे लाडू खाऊ शकतील. आणि ज्यांना हिमोग्लोबिनचा प्रॉब्लेम आहे ते सुद्धा त्यांचा हिमोग्लोबिनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.